नमस्कार मित्रांनो, माझ्या सुंदर हस्ताक्षर व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला प्रतिसाद खूप छान मिळत आहे, त्यामुळे मलाही या अक्षरांची लेखणी करताना खूप आनंद वाटत आहे. मित्रांनो, आज आपण क्ष, ज्ञ, श्र, त्र आणि ऋ या अक्षरांचा सराव घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच अक्षर मित्रांना ही अडचण आलेली आहे की आम्ही ही अक्षरं काढताना खूप आम्हाला त्रास होतो किंवा योग्य त्या वळणात येत नाही, तर ते कसे काढावे? मित्रांनो, ही अक्षरं मुळातच जागेवर अवलंबून असतात, जाडीवर अवलंबून असतात. म्हणजे जागा किती आहे, आपण उंची किती घेणार आहोत. म्हणून आपण पेनाने लिहित असेल मार्करने तर त्याची उंची मी तुम्हाला आधीच सांगितली आहे, ते 2.5 सेंटीमीटरच्या वरती पाहिजे. आणि खडून करत असेल तर खडूचं माप चांगल्या प्रकारे घेऊन जागा पाहून ही अक्षरं काढावी लागतात. पूर्ण खडू फिरेल याची दक्षता घेणं गरजेचं आहे. आपण आता प्रत्यक्षात पाहूया. पहा, क्ष, क्षचं पहिली गोष्ट म्हणजे अर्ध कर्व आणि पुन्हा एक कर्व जो गोल सरावासाठी म्हणतो, आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द सारखा थोडासा आकार येतोय. असंही सोडा किंवा असंही घेतलं तरी चालेल. आणि या ठिकाणावरून आपण ते जोडतोय. पहा, क्ष. ज्ञ, ज्ञ आपण दोन प्रकारे काढत असतो. बऱ्याच जणांचा सराव आडवी रेषा ज सारखं काढणे आणि पुन्हा खाली तिथून आपण या प्रकारचा आकार देत असतो. पण प्रत्यक्षात ज्ञ या प्रकारे काढावे जेणेकरून ते योग्य येईल. प्रथमतः आडवी रेषा आणि या पुढच्या बाजूने ई काढता येते का पहा, आणि त्यालाच उभी रेषा व्यवस्थित जोडली की हे अतिशय योग्य ज्ञ झालेलं आहे. आपण स्र पाहूया. स्रला पण गोल येणं फार महत्त्वाचं आहे आणि तो पुढे यावा. त्यानंतर या ठिकाणी अशी रेषा आणि उभी रेषा देऊन आपण स्र चांगल्या प्रकारे काढू शकतो. त्र या ठिकाणी पहा, बरेच जण अशी आणि अशी रेषा घेऊन काढाय बघतात, मग त्याचा योग्य आकार दिसत नाही. मित्रांनो पहा, हा इथे छोटा दिसतोय, सुंदरता दिसत नाही. म्हणून तोच आकार आपल्याला या प्रकारे काढता आला पाहिजे. त्यानंतर रू आणि दीर्घ रू आपल्याला या अंदाजे येईलच. पहा, रू आणि दीर्घ रू. याच्यासाठी मात्र उंची अतिशय योग्य प्रकारे पाहिजे. अशी ही आपण अक्षरं काढू शकतो. आपण सराव करा, त्या प्रमाणात तुम्ही मापं घ्या आणि वळणानुसार त्याचा सराव करा. मित्रांनो, खूप सुंदर अक्षर येईल. याच्यासाठी मी सांगतोय त्याप्रमाणे सरावच फार महत्त्वाचा आहे. धन्यवाद.